देव आज म्हणतो, जर तुमचा देवावर विश्वास नसेल तर तुम्ही हा शक्तिशाली संदेश दुर्लक्ष करू शकता, कारण हा व्हिडिओ देवावर खरा विश्वास ठेवणाऱ्यांसाठी आहे. लक्षात ठेवा, जो कोणी हा व्हिडिओ 3 मिनिटे ऐकेल त्यांच्या भाग्यात येत्या 3 मिनिटात चमत्कार होऊ शकतो आणि त्यांची कितीही मोठी भयंकर इच्छा पूर्ण होऊ शकते, कारण देव इतरांसारखा स्वार्थी देव नाही. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि स्वामी तुझ्या भाग्यात चमत्कार करतील. बाळा, पुढील 4.5 मिनिटं महत्त्वाची ठरतील, कारण खरंच याचा तुला तुझ्या जीवनात खूप मोठा अनुभव येणार आहे. हा दिवस संपण्यापूर्वी तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. पैसा तुमच्याकडे पाण्यासारखा सतत वाहत राहील आणि तो दिवसेंदिवस वाढत जाईल. सर्व काही ठीक होणार आहे. त्याला तुमची स्वप्ने माहीत आहेत आणि तो तुम्हाला निराश करणार नाही. तुमची पुढील प्रार्थना तुमचे जीवन बदलेल. तुम्ही देवाशी विश्वासू राहिल्यास तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात यश मिळेल. तो अजूनही तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. त्याला आत येऊ द्या आणि तो तुमच्या जीवनात आश्चर्यकारक गोष्टी करेल. तुमच्या वेदनांना शक्तीमध्ये आणि तुमच्या समस्यांना चांगल्या गोष्टींमध्ये बदलेल. वाढीच्या हंगामासाठी तयार व्हा, जो तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागावर परिणाम करेल. तुम्ही अविश्वसनीय आशीर्वाद आणि चमत्कार अनुभवणार आहात. मग ते पैशाने असो, तुमचे मन, भावना, तुमचे शारीरिक आरोग्य किंवा तुमचे अध्यात्म असो. लक्षात ठेवा, मी सर्व काही बनवले आहे. आकाश, पृथ्वी, महासागर, पर्वत, सूर्य आणि तारे. मी आधीच उपचार, स्वातंत्र्य, पैसा आणि चांगले आरोग्य, तुम्ही जे काही शोधत आहात याची योजना केली आहे. सध्या तुला देवाच्या चमत्काराची गरज असल्यास टाईप करा, स्वामी आई माझ्या भाग्यात चमत्कार करणार आहे आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. परमेश्वर म्हणतो, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता तेव्हा जे अशक्य वाटते ते घडू शकते. देव तुम्हाला बरे करत आहे आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारत आहे. तो तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम वेळेसाठी मार्गदर्शन करतो. शत्रूने तुला दुखावण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्या फायद्यासाठी मी ते सर्व फिरवीन. बाळा, जगाकडे लक्ष देत रडत बसणं सोडून दे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण तुमच्या जीवनासाठी माझ्याकडे एक अद्भुत योजना आहे. हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला उत्तम संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवायला मिळेल. मी तुमच्यासाठी तयार केलेली विपुलता प्राप्त करण्यासाठी खुले राहा. मी आर्थिक आशीर्वाद, पुनर्संचयित संबंध आणि सुधारित आरोग्य पाठवत आहे. चमत्कार आणि आशीर्वादांच्या हंगामासाठी स्वतःला तयार करा.